की जगाच्या पाठीवर असा एकही तुम्हाला पुरुष शोधून सापडणार नाही की ज्यानं लाईफमध्ये केव्हा ना केव्हा हस्तमैथून केलेलं नाही. पण या हस्तमैथुनामुळं काय आपल्या आरोग्यावर किंवा आपल्या लैंगिक आयुष्यावर परिणाम होतात, जोपर्यंत आपण बोलकं होणार नाही, जोपर्यंत आपण टॉक करणार नाही, जोपर्यंत तुम्ही ऐकणार नाही, तोपर्यंत तुम्हाला प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे हस्तमैथून, Masturbation. आता तुम्हाला सांगतो की हस्तमैथून आणि Masturbation हे सगळेच करतात. कोणी आपल्याला सांगतं आणि कोणी म्हणतं की मी करत नाही. असं होऊच शकत नाही की जगाच्या पाठीवर असा एकही तुम्हाला पुरुष शोधून सापडणार नाही की ज्यानं लाईफमध्ये केव्हा ना केव्हा हस्तमैथून केलेलं नाही. पण या हस्तमैथुनामुळं काय आपल्या आरोग्यावर किंवा आपल्या लैंगिक आयुष्यावर परिणाम होतात त्याच विषयी आपण आज ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. आणि त्यावर काय उपचार आपण करू शकतो, किती लवकरात लवकर उपचार करू शकतो, त्याचे काय बेनिफिट आपल्याला मिळू शकतात, ते पण आपण या व्हिडिओद्वारा आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. खरोखर गेल्या चाळीस वर्षापासून प्रामाणिकपणे तुमच्या समोर जे काही फॅक्ट आहे, जे काही सायंटिफिक सत्य आहे ते मी तुमच्या समोर तसंच तसं ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि जे माझ्या क्लिनिकला मला लोक प्रश्न विचारतात त्या प्रश्नावरच मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत असतो. खरोखर मित्रांनो, अशाच सेन्सिटिव्ह विषयाबद्दल जोपर्यंत आपण बोलकं होणार नाही, जोपर्यंत आपण टॉक करणार नाही, जोपर्यंत तुम्ही ऐकणार नाही, तोपर्यंत तुम्हाला प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळणार नाही. आणि सेक्स एज्युकेशन जर प्रॉपर नसेल तर तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं जाऊ शकत नाही, हे मी तुम्हाला नक्की खात्रीशीर सांगू शकतो. म्हणून तुम्हाला चांगलं सेक्स एज्युकेशन पाहिजे असेल तर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की हस्तमैथून कोणी कमी प्रमाणात करतं, कोणी जास्त प्रमाणात करतं, पण कोणी ना कोणी केव्हा ना केव्हा आपण जेव्हा अज्ञानी असतो, आपण थोडं लहानपणी आपण आपल्याला ही सवय लावून आपला मित्र लावतो किंवा आपल्याला स्वतःहून तिथं काही खाजगी झाली तर आपण तिकडे हात चालला जातो आणि थोडं हलवल्यानंतर आपल्याला चांगलं वाटतं आणि इजॅक्युलेशन झाल्यानंतर आपल्याला जे ऑर्गॅझमिक जे फील भेटतं त्याच्यामुळे त्याचे आपल्याला ॲडिक्शन होऊन जातं. आणि हे पण तुम्हाला माहीतच आहे की आजच्या स्थितीमध्ये दहा बारा वर्षाच्या मुलांमध्ये मोबाईल आलेले आहे. केव्हाही त्यांना इरॉटिक रील वगैरे बघितले तर त्यांचे टेस्टोस्टेरॉन हार्मोन त्यांना चूप बसू देऊ शकत नाही, कारण टेस्टोस्टेरॉन हार्मोन त्यांचे ॲक्टिव्हेट होऊन जातात आणि त्यांना Masturbation करण्यासाठी भाग पण पडतात. पण याच्यामध्ये मी दोन प्रकारचे पेशंट बघितलेले आहेत की काही काही तर आपल्या स्वतःवर कंट्रोल करून weekly once or fortnightly once or monthly once करतात, पण काही काही पेशंट माझ्याकडे असे पण येतात की दिवसातून चार चार पाच पाच वेळा Masturbation केल्याशिवाय त्यांना झोप पण लागत नाही, कारण की ते पोर्नोग्राफीचे पण ॲडिक्शन झालेलं त्यांना झालेलं असतं आणि त्याच्यामुळं प्रत्येक वेळा आपलं रील बघायची किंवा पोर्नोग्राफीची रील बघायची आणि आपलं Masturbation करून घ्यायचं आणि आपल्याला स्वतः ऑर्गॅझम करून घ्यायचं. आणि कालांतरानं खरोखर तुम्हाला सांगतो मी ॲडिक्शन होऊन जातं मग तुमच्या हातामध्ये पण राहत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे कोणतंही ॲडिक्शन हे स्वतःहून तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंगच करून घ्यावं लागतं. तर ठीक आहे, अज्ञानामध्ये लहानपणामध्ये तुमच्यापासून एक म्हणजे सवय जडली गेली आणि एक चुकी झाली ते अति हस्तमैथुन करण्याची. मग आता तुमच्या घरातले लोक तुमच्या लग्नाविषयी बोलतायत, आता लग्न ठरवत आहेत, मग तुम्ही अजून घाबरून जाता, अजून तुम्हाला चिंता वाटते की आता मी तर हस्तमैथुन खूप केलेलं आहे, मी माझ्या पेनिसला खूप इंजुरी केलेली आहे, माझ्या पेनिस वीक आहे, माझं इरेक्शन प्रॉपर येत नाही, मला इजॅक्युलेशन खूप लवकर होतं, अशा असंख्य गोष्टींना तुम्ही खूप ग्रस्त होऊन जाता, खूप काळजी करता आणि नंतर तुम्ही अँझायटी आणि डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकता. तर मित्रांनो, अशा वेळेस माझ्या क्लिनिकमध्ये एक मी उपचार घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही खूप हस्तमैथुन करून जर तुमच्या पेनिसच्या मसलला, तिथल्या स्पॉन्जी टिश्यूला किंवा तिथं न्यूरोलॉजिकल एंडिंग्सला तुम्ही जर खूप डॅमेज केलं असेल तर माझ्या क्लिनिकला आहे शॉक वेव्ह थेरपी. लग्नाच्या अगोदर बारा शॉक वेव्ह थेरपी करून घ्या आणि खरोखर तुम्हाला सांगतो तुमचं इंद्रिय जे आहे पूर्ववत नॉर्मल आणि एकदम बळकट आणि मजबूत होऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे की माझ्या क्लिनिकला व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे. या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसमुळं पण जे काही तुमच्या नसांना डॅमेज झालेलं आहे त्याला रिपेअर करण्यासाठी आणि प्रॉपर पेनिसची एक्सरसाइज करण्यासाठी याचा पण आम्ही सल्ला देत असतो. तर मित्रांनो, आता तुम्ही जर हस्तमैथुन खूप केलेलं असेल आणि आता तुम्ही लग्नाच्या वाटेवर असणार तर नक्कीच माझ्या क्लिनिकला एक वेळ भेट द्या, प्री मॅरिटल काउन्सिलिंग करून घ्या आणि प्रॉपर प्री मॅरिटल ट्रीटमेंट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुहागरात्रीच्या दिवसापासूनच तुम्हाला चांगली स्ट्रेंथ भेटली पाहिजे, इजॅक्युलेशन लवकर झालं नाही पाहिजे आणि तुमचं वैवाहिक जीवन चांगलं स्ट्रॉंग झालं पाहिजे. यासाठी नक्कीच तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन माझी किंवा इतर क्वालिफाईड Sexologist ची नक्कीच मदत घेऊ शकता. तरी मित्रांनो, अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील नेहमी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारत राहा, त्याचा उत्तर द्यायचा किंवा त्याविषयी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.